बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रसूल सोलापुरे सर लिखित कथा अंधाराचा पडदा. आकाशातून अंधार ओसंडत होता. धोंडीबाचा चेहरा जसा धुळेने माखला होता तसाच तो चिंतेनंही भरलेला होता. चिंता आणि अंधार या गोष्टी धोंडीबाला नवीन नव्हत्या. आयुष्याशी कराव्या लागणाऱ्या धडपडीमध्ये चिंतेची चिंता करायला त्याला थोडीशी फुरसत नव्हती. संसारातले उन्हाळे, पावसाळे, खाच कळगे, अडीअडचणी यांना धीम्या सोशिकपणाने तोंड देत देत धोंडीबाच्या खांद्याला खांदा लावून रत्ना संसाराचा गाडा ओढत चालली होती. पोट बांधून रखडताना विषादाची सावली तिला शिवली नव्हती. तिचा धोंडीबावर दृढ विश्वास होता. त्यांच्या आयुष्याची चढ सुरू असली तरी कसली चिंता करायची अशी रत्ना मनाची समजूत काढीत होती. रत्ना कामाचा प्रचंड रगाडा उरकीत असे. तिची ती कामातील धावपळ पाहिली तर तिच्या शरीर सामर्थ्याची ओळख कुणालाही पटली असती. पहाटेपासून अंथरुणाला अंग टाकेपर्यंत तिची वनवन धावपळ सुरू राही. 5-6 घरांच्या धुनी भांड्यांचं कामही तिने स्वतःला लावून घेतलं होतं. काही वेळा कपड्यांचा ढेग कमरेपर्यंत होई. तो घेऊन ती दुपारचं नदीवर जाई. धुनी धुवून ती नदी किनाऱ्यावर वाळूवर सुकवून पुन्हा घड्या घालून घरी परतण्यास तिला उशीर होई. ती घरी पोहोचेपर्यंत सूर्य बुडायला सुरुवात झालेली असे. रत्नाची आई होती तेव्हा ती रत्नाच्या कामाला हातभार लावी. तिचा कामाचा भार हलका होत असे. परंतु आता आई नव्हती, त्यामुळं आता तिला तिच्या मदतीला धावणारं दुसरं कोणी नव्हतं. धोंडीबा गुरे राखायचं काम करी. एखाद्या दिवशी दिवे लागणी होऊन ही गुरे परतलेली दिसली नाहीत की रत्नाचा जीव टांगणीला लागे. अधूनमधून धोंडीबाला कमालीची धाप लागत असे, त्यामुळे तिला धोंडीबाची काळजी लागून राही. कधी कधी धोंडीबाला फारच त्रास झाला तर रत्नावर हा कामाचा बोजा अंगावर येत असे. 2-4 दिवस धोंडीबा ओसरीवर तसाच पडून राही. गुरे चरण्याबरोबरच ज्याच्या त्याच्या घरापर्यंत ती पोहोचही करायला लागत असत. रत्ना हे काम करावं असा विचार करत होती, परंतु नवऱ्याला दुसरं कोणतं कामही झेपणार नव्हतं.
नुसतं घरी बसूनही तो कंटाळला असता आणि संसाराला चार पैशाचा हातभारही लागत होता. असा सारा विचार करून ती सारी कामं तशीच ठेवून होती. या साऱ्या कामांचा डोंगर तिच्यासमोर दररोज आ वासून उभा राहायचा. त्यामुळं तिला आपला दिवसही खूप लवकर सुरू करावा लागत असे. पहाटेच उठून रत्ना स्वतःचे सारे आटोपून घे आणि मग चुलीपुढं बसून दिवसभर लागणाऱ्या भाकरी भाजून घे. मग इतर आवरावर सुरू करायला म्हणजे मुलगा वसंत जागा झालेला असे. त्याची प्रातर्विधी झाली की तापवलेल्या डेऱ्यातील ऊन पाण्याने रत्ना त्याला आपल्या हाताने आंघोळ घाली. धुतलेल्या स्वच्छ कपड्यांनी ती वसंताला नटवत असे. गरमागरम भाकरी, झिंग्यांचं कोरड्यास खायला पुढं करून नंतर मोठी स्टीलची वाटी भरून चहा देत असे. सोबत एक दोन बटरही वसंताला चहाबरोबर लागत असे. एवढे सगळे झाले की धोंडीवाला पुढच्या सगळ्या सूचना देऊन ते आपल्या कामाला बाहेर पडी. रत्ना एकदा गेली की तिला घरात यायला 12-1 सुद्धा होऊन जात. घरी आल्यावर ती शिबडात स्वच्छ फडक्यात बांधून ठेवलेली भाकरी बाहेर काढीत कांदा चटणी असेल तर भाजी असा सारा सरंजाम समोर मांडून भाकरीचा एक एक तुकडा मोडायला सुरुवात करू लागे. कामाने खूप थकवा आला तर तिची भूकही गेलेली असे. पाण्याच्या घोटाबरोबर अर्धी एक भाकरी कधीतरी गळ्याखाली घालून आपलं जेवण आटोपून घेई ती. रत्नाचा दुपारचा वेळ गोवऱ्या थापण्यात जाई. घरात जळणासाठी तर याचा उपयोग व्हायचा, परंतु जादाच्या गोवऱ्या विकत असल्यामुळे हाही एक तिचा कमाईचाच भाग झाला होता. बाहेरची कामे कशी आटोपली असतील त्यावर तिचं हे काम अवलंबून असे. काही वेळा शेणाचा ढीग 2-2 दिवस तसाच राही. उन्हाने हा ढीग सुकून जाई. पुन्हा पाणी घालून हा ढीग गोऱ्यांसाठी तयार करताना रत्नाला बरेच कष्ट घ्यावे लागत. या धावपळीमुळे तिचे दुपारचे जेवण कधीच निवांत होत नसे. रात्रीच्याच वेळी तिला थोडंसं सावकाशीनं मनासारखं जेवण करायला मिळायचं. रत्नाचं घर छोटंसं असलं तरी घराच्या भोवती मोकळी जागा मोठी होती. गावातल्या मुख्य रस्त्यावरच रत्नाचं घर असल्यानं उद्योग व्यवसाय करणारे अनेक व्यावसायिक तिच्या घराजवळचा मोकळा भाग मिळवण्याचा प्रयत्न करीत होते. नवऱ्याला पैसा खाणं पिणं देऊन ही जागा मिळवायचा प्रयत्नही अनेक वेळा झाला, परंतु रत्नाच्या तापट स्वभावापुढं पुढं होण्याची कुणाची हिंमत झाली नव्हती. रत्ना कामात तशी तडफदार होती, तशीच तडकाफडकी बोलण्यालाही ती मागे पुढे पाहत नसे. त्यामुळे रत्नाला बोलायचं धाडसही ती ज्यांचं काम करायची त्या लोकांनाही कधी झालं नव्हतं. सगळ्यांना माहीत होतं रत्नाचं काम एकदम स्वच्छ आणि प्रामाणिक होतं. कधी अधिक काम अंगावर आलं तर ती कुरकुरत नसायची, अगदी एकदम चुटकीसारखं काम संपवायची. एकदा मान खाली घातली की तिची मान काम संपेपर्यंत वर होत नव्हती. कामाशिवाय कुठलीही व्यर्थ बडबड करीत राहणं तिच्या स्वभावातच नव्हतं.
त्यामुळं ती घरोघरी ती मोलकरीण म्हणून काम करीत असली तर तिच्या जगण्यात एक स्वाभिमान होता. रत्ना जसं आपलं काम स्वच्छ लखलखीत करायची तसंच आपलं घरही आरशासारखं स्वच्छ ठेवण्यासाठी धडपडायची. तिच्या घरातली सगळी भांडी कुंडी चकचकीत ठेवायला तिला आवडायचं. कामाचा कितीही कंटाळा आला तरी घरातलं साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं तिला खपत नसे. सारं साहित्य अगदी जिथल्या तिथंच राहावं असा तिचा कटाक्ष असे. धोंडीबा आणि मुलगा वसंतालाही ती याबाबत आग्रही राहून सांगत असे. रत्नाच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तिच्या या स्वच्छतेबद्दल अपरंपार कौतुक वाटे. रत्नाची स्वच्छता आणि प्रामाणिकपणा पाहून गावातील श्रीमंत घराणं असलेल्या खोतांनी तिला एकदा विचारलं होतं की मुंबईत भावाच्या घरात लहान मूल आहे, त्याला सांभाळायला कुणीतरी हवा आहे, तो तुला चांगला पैसे देईल, चार घरांची तुझी ही वनवन ही थांबेल, बघ विचार कर. परंतु खोतांना नकार देऊन रत्ना म्हणाली होती की
दादा, तुम्हाला माहीतच आहे माझ्या नवऱ्याची कशी अवस्था आहे ते. त्यातच पोरग लहान, त्याला इथं शिकवून मला मोठं करायचं आहे. घरदार सोडून म्या कसं जायचं तुम्हीच सांगा. माझा समदा संसारच इस्कटून जाईल की. गावातच राहून धडपडल्याला बरं पडतं या.
रत्नाचं बोलणं खोतांना पटलं. हा, बरोबर आहे तुझं रत्ना, समद सोडून दूर जायचं तुला अवघडच आहे. पर काय कधी अडचण आली तर संकोच करायच्या आधी मला भाऊ समजून बिनधास्त ये. पोराच्या शाळेला बी काय लागलं तर करूया मदत, नका कधी काळजी करू. रत्नानं आपल्या कामानं आणि स्वभावानं अशी माणसांची श्रीमंती मिळवली होती. आईसारखाच वसंतही शहाणा झाला होता. त्याच्या सवयीही चांगल्या होत्या. आई कामावर गेली की तो एकटाच घरात स्वतःशी खेळत राही. भुकेची एकटेपणाची कसलीही कुरकुर करीत नसे. अगदी बालपणातच त्याला एक प्रकारचे प्रौढत्व आल्यासारखा त्याच्या त्या समजूतदारपणातून बघणाऱ्याला वाटत राही. अगदीच कंटाळा आला तर अंगणात जाई. लहान लहान गोटीसारखे दगड गोळा करीत त्या दगडांची रास उभी करण्याचा प्रयत्न करीत असे. वरचे दगड खाली कोसळत तसं तो पुन्हा उभे करण्यासाठी धडपडे. बऱ्याच वेळानं वसंताला मनासारखी दगडांची रास उभी राहिल्याचं दिसे. मग थोडं दूर जाऊन तो त्या राशीकडे कौतुकानं पाहत राहत. आपण केलेल्या प्रयत्नाला मिळालेलं यश पाहून तो जात खुश होत. त्याच्या चेहऱ्यावर पसरल्या हास्यातून त्याच्या मनातील खुशी दिसू नये.
5-6 वर्षांचा वसंत आपल्यामुळे आईला काही त्रास होणार नाही याची काळजी घेताना दिसे. एकदा कामावरून आल्यावर रत्नाला दिसलं की वसंता जमिनीवर निपचित पडून विवळत आहे. तिचा जीव एकदम घाबरा घाबरा झाला. ती धावतच वसंताकडे धावली. तिने वसंताला छातीशी कवटाळलं. त्याचं अंग तापानं फणफणलं होतं. त्याची शुद्ध हरपत होती. नवरा धुंडीबाई सकाळी गुरं घेऊन रानात गेला होता. तोही अजून परतला नव्हता. रत्ना गोंधळून गेली. काय करावं तिला समजत नव्हतं. तिचा जीव टांगणीला लागला. तिनं वसंताला तसंच घरी ठेवलं आणि ती डॉक्टराच्या घराकडे पळत गेली. तिने डॉक्टरचे दोन्ही पाय धरले. तिला हुंदका अनावर झाला. डॉक्टरांनी तिला उठवलं. समजूतीच्या स्वरात विचारलं, उठ, काय झालं सांग. तोंडावर घाईघाईने पदर घेत रत्ना खालच्या आवाजात म्हणाली,
माझं पोरग तापानं फणफणलंय. म्या कामावर गेली होती. लई ताप आलाय पोराला. त्याची त्याची सूद बी हरपली.
चल दाखव, चल मला, घाबरू नकोस. असं बोलून डॉक्टर लगेच रत्नासोबत चालू लागले. त्या प्रसंगानंतर रत्नाने कधी वसंताकडे थोडंही दुर्लक्ष केलं नाही. त्याची जीवापाड काळजी घेण्याचा प्रयत्न करी. कामाचा व्याप कितीही वाढला तरी वसंताला काय हवं नको, त्याची प्रकृती कशी आहे हे सारं पाहूनच ती बाहेर पडे. बघता बघता वसंता मोठा झाला. शिकला सवरला. मुंबईत चांगल्या पगाराच्या नोकरीला लागला. रत्नाच्या आयुष्यभराच्या कष्टाचं सार्थक झालं. रत्नाच्या कष्टाला विश्रांती मिळणार असं दिसत असतानाच वसंताचं पत्र आलं. वसंताच्या पत्रानं याचं मन कोमेजून गेलं होतं. एक दोन कामं कशीबशी उरकून रत्ना घरी आली. तोच वसंता दारात आला होता. त्याच्यासोबत आणखी 4-5 माणसे होते. त्यांना पाहून रत्नाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ती काही बोलणार तोच वसंतानच बोलायला सुरुवात केली. आई, आता तुझं काम थांबव. खूप कष्ट घेतलेस. मुंबईत मी मोठा फ्लॅट घेतला आहे. तुम्ही सगळेच माझ्याबरोबर यायचं, निवांत राहायचं. माझ्याबरोबर आलेली ही मंडळी आपल्या जागेला, घराला मोठी किंमत देऊन घेणार आहेत. माझ्या शब्दाखातर त्यांनी या गोष्टीला होकार देऊन इतके पैसे मोजायची तयारी दर्शवली आहे. आता उगाच वेळ काढण्यात अर्थ नाही. तुझ्या सह्या झाल्या आहे की लगेच ते पैसे देऊन जाणार आहेत.
परंतु वसंताच्या बोलण्याकडे रत्नाचं लक्ष राहिलं नव्हतं. आपल्याला आयुष्यभर मायेची सावली देणाऱ्या साऱ्या घरा नजर टाकताना तिचं शरीर थरथर कापू लागलं. इतका वेळ रोखून धरले रत्नाचे दुःख ऊर फुटून बाहेर पडले. वसंतासमोर कोसळत एखाद्या जनावराप्रमाणे हंबरडा फोडून ओरडली, नग नग वसंता नग, माझं घर वाचव पोरा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.